हो भाजपचे जिल्हाध्यक्ष विजयरा शिंदे यांनी आपल्यावर नाव न घेता टीका केली एकाच कुटुंबात एवढ्या मोठ्या उमेदवारी दिल्या याच्यावरून त्यांनी आता आपल्यावर टिकेटची जोडून फोडली बघा पहिले तर मला सांगा सांगत होते की नाथ चार वर्षाची ती अर्थाची असेल तिलाही टिकेट दिलं असतं मी माझ्या परिवारातली तीन तिकीट कापली आणि पब्लिकची डिमांड होती की माझ्या परिवाराने सहा वाड्यात लढा ही जनतेची डिमांड होती आणि ज्याच्यात कर्तृत्व असतं तेच करून येतात तुम्हाला तुमचा परिवार सांभाळता आला नाही तुमचा भाऊ मोठा करता आला नाही तुम्ही कार्यकर्ता मोठा केला नाही तुम्ही परिवार मोठा काय करणार आणि ज्या सत्ता सेवे करता आहे सत्ता जनते करताय पंधरा वर्ष सत्ता सोडून मुंबईमधल्या मधल्या डासबार मध्ये तिथल्या महिलांसोबत चाळे करत बसला तुम्हाला जनतेची सेवा करता आणि यश तुम्ही तिकडे करत बसला आणि आता सत्ता सेवे करता हे शाणपणा शिकवता तुम्ही आम्हाला सत्ता सेवे करता कशी असती हे सगळं बुलढाणाने पाहिलंय मी काय विकास केला करोनामध्ये लोकांचे कसे जीव आम्ही वाचवले कशा शावकारच्या तावडीतून आम्ही शेतात सोडल्या कशा लोकांच्या मुली दत्तक घेतल्या कशा प्रकारे आम्ही मुलीबाईंचं रक्षण त्या ठिकाणी करतो आणि त्याच्यामुळे हा काँग्रेसचा डमी उमेदवार आहे हा काही जिंकायला उभा राहिलेला नाही आहे हा फक्त आम्हाला पाडायला उभा राहिला आहे भारतीय जनता पक्षाची मतं खराब करण्याकरता उभा राहिला आहे भ्रष्टाचारमुक्त भय मुक्त नशामुक्त अरे मुक्त, तुला संध्याकाळी नशा केली अशा जमत नाही तू काय नशामुक्त नारा आपल्याला आम्हाला सांगतो तू भय भयमुक्त आणि भविष्यामध्ये बुलढाणा शहर हुकूमशाही जाईल कसली हुकुमशाही आज पंचेचाळीस तर राजकारणामध्ये आम्ही आहोत एवढी सेवा लोकांची केली अठ्ठावीस वर्षाने नगरसेवक आम्ही राहिलो आम्ही कुठे आमचा एक तर भ्रष्टाचार दा दाखव एक तर आम्हाला कुठे उदाहरण कुठे हुकुमशाही दाखव आमच्या गायकवाड परिवाराने जनसेवेचं व्रत अंगीकारलेलं आहे आमच्या गायकवाड परिवाराने लोकांसाठी अंगावर तलवारी झेलल्या आहेत रक्त सांडलेले आहेत त्याच्यामुळं बरेपर्यंत आम्ही सेवा करत राहू आणि सत्ता तर आम्हाला समजलीच नाही आम्ही सत्तेकरता करतच नाही आमची शंभर टक्के सेवा आहे आणि तुम्ही जे पंधरा वर्ष केलं ते फक्त लोकांना उभारण्याचं काम केलं लोकांच्या रोज काम का, कार्य हे करायचं कोणाच्या कोणाच्या छाती उरावर बसायचं पंधरा पंचवीस वर्षात हा माझी आमदार माझे आमदार अरे घरी जेवलाच नाही लोकांच्या उरावर बसून यांनी स्वतःच पोट भरलं हा काय आम्हाला सत्ता शिकवणार आहे आमचं लक्ष व विकासाकडे बुलढाणे बुलढाणेकरांना माहीत आहे बुलढाणेकर माझ्या कामावर खुश आहे त्यांना माहिती आहे अडीच वर्षाच्या काळात बुलढाणी इतकं मोठं केलं तर पुढे संधी दिली मी आमदार आहे सत्ता माझ्याकडे मी याच्यापेक्षा जास्त विकास करेन